मंदिर बेलमाची या ठिकाणी आजचा प्रसाद तुम्हाला माहीतच असेल. आजचा सण आहे बघा भोगीच्या तसेच उद्या येणाऱ्या मकर संक्रांतीच्या किंक्रातीच्या सर्वांना एक साथ तीन काम, डायरेक्ट सिरियल काम थ्रियल, तिन्ही सणांच्या एकदम डायरेक्ट सुपर एकदम मस्त सुंदर शुभेच्छा. तर आजचा मेनू आहे बघा काय, भोगीच्या मस्तपणे भोगीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. भोगीचा प्रसाद खायला या. मोठ मोठं भांडं घेतलेलं आहे बरं का या ठिकाणी बघा. भोगीच्या तसेच उद्या येणाऱ्या मकर संक्रांतीच्या आणि किंक्रातीच्या direct one by three direct तिन्ही सणांच्या एकदम सुपर मस्त आणि सुंदर हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा शोभून दिसणाऱ्या इच्छा त्या म्हणजे शुभेच्छा. तर या ठिकाणी बघा भोगीचा प्रसाद आहे. भोगीचा मस्तपैकी आजचा सणाचा बाळूमामांची आरती मग. आणि आज आपण पाहायचं आहे बाळूमामांच्या दरबारात जेवण करायला मस्तपैकी बसलेलो आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी बघा. बाळूमामांच्या मंदिरासमोर या ठिकाणी होम आहे बरं का. या ठिकाणी घोडं बांधलेलं आहे. याच्या ठिकाणी पाठीमागं घोडं बांधलेलं आहे. या ठिकाणी मस्तपैकी आपण जेवण करायला बसलेलो आहे. आज असणाऱ्या भोगीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. सर्वांनी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भोगी का जो भोग लगावे, बाळूमामा का जो नाम सुनावे. भोगी का जो भोग लगावे, बाळूमामा का जो नाम सुनावे. उनके संकट तू सुख हरता, तू दुख हरता. बाळूमामा ऐसा जग में है साक्षात ईश्वर है दाता. जिसके जीवन में मामा आए, उनके दुख संकट हराए. ऐसा भोगी का भोग लगावे, च्या नावानं चांग भले. मामांच्या दरबारात मस्तपैकी होतंय बर का. मामांच्या दरबारात जेवायला लय भारी वाटत आहे, मस्त वाटत आहे, सुंदर वाटत आहे आणि तोंडाला चव सुटलेली आहे. आता काय खाऊ आहे बघायचंय. मस्तपैकी मोठं भांड आणलेलं आहे. आणि आजचा निवद, आजचा प्रसाद तुम्हाला माहीतच असेल काय आहे. आजचा प्रसाद आहे, आजचा मेनू आहे बरं का.
तुम्हाला माहीतच आहे, फोडणीचा भात, शेंग सोला आणि बाजरीची भाकर. बाजरीची भाकरी आहे, शेंग सोला आहे, फोडणीचा भात आहे. आणि या भाकरीला पांढरं तेल, काळं तीळ, कोण कसं जसं वापर, पांढरं तीळ काळं तीळ वापरलेली अशी बाजरीची भाकरी आहे. आणि मस्तपैकी आपण खाणार आहे. सर्वांनी सुद्धा खायला या, जेवण करायला या. मस्तपैकी नवीन वर्षाच्या नवीन शुभेच्छा, शोभून दिसणाऱ्या इच्छा, नवीन वर्षाच्या हार्दिक लाख लाख शुभेच्छा. खाणार आहोत मस्त आपण. पहिल्यांदा काय खावं तर पहिल्यांदा फोडणीचा भात खाऊया आणि मग भाकरी. पहिल्यांदा एकच घास खायचा, जेणेकरून उपवास सोडताना एक घास खातात. त्या पद्धतीनं आपण सुद्धा उपवास सोडताना काही नियम असतात. तर आपण देवाचा आजचा उपवास तर नाही, परंतु सर्वांसाठी सूचना, काही जणांचा उपवास असतो. तर उपवास सोडताना पहिल्यांदा असं पाणी फिरवायचं असतंय असतं या, ते समोर तुम्हाला दिसतं या. तर पाणी या ठिकाणी फिरवायचं असतंय. कोणाला काय श्लोक बीक येत असलं तर म्हणायचं असतो या, पण ते तुमच्या समोर दिसतो या. तर या ठिकाणी आपण मस्तपैकी श्लोक म्हणणार आहोत. ओम नम शिवाय बाळूमामा नम शिवाय, बाळूमामाच्या नावाने चांग भले. महाराज तुम्ही श्लोक म्हणताय का गजर करताय? पण पहिल्यांदा गजर झाला, गणपती बाप्पाचं नमन आरती मागाशीच झाली. आता प्रसाद आपण खाणार आहोत, तर त्यासाठी एक श्लोक म्हणूया. वेद गंगे काठाला गारगोटी गावाला मुळे महाराज, आदमापूर गावात मामांचा मठ, त्यांना लागली गोड्या निवदाची चट, दया तुपानी भरल्या ती ताट, अकोळ गावात वाजली गाठ, वेळच्या वेळी मेंढ्या राखीत, मुरकंडा मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाळ हे दोघे बंधू, जेवित होते दैवात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय, श्री सद्गुरु मुळे महाराज की जय, श्री आलसीनाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, आई तुळजा भवानी माता की जय, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, काशीलिंगाच्या नावाने चांग भले, आई मायक्का देवीच्या नावाने चांग भले, श्री माळिंगरायाच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या शियामेंढ्याच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला थुरबानाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. मस्तपैकी आपण जेवण करूया. काय म्हणणार आता, जेवण काय खाणार आहे तेच काय दाखवणार झालंय. तर आपण या ठिकाणी पहिल्यांदा बरं का, उपास असेल तर, नाहीतर तुमची इच्छा काय सुद्धा खाल्लं तरी चालेल. तर आपण या ठिकाणी आमचा रविवार नाही, खोटं बोलून मोठं होण्यापेक्षा खरं बोलून छोटं राहिलेलं तरी चालेल. खोटं बोलून मोठं होण्यापेक्षा खरं बोलून छोटं असलं तरी चालेल. महानतेचं आणि योग्यतेचं लक्षण. तर आपला शनिवार असतो आणि एकादश असते. तर शनिवार आमचा काल सुटला, पण उपास असेल तर काय करावे ते सांगितलं. आता आपण निवद दावलेलाच आहे, आरती विरती सर्व काय झालेलं आहे, निवद आपण दावलेलाच आहे, श्लोक पण म्हणलेलाच आहे. तर त्या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचंय, पहिल्यांदा भात असेल, कोणाकडे साधा भात असला तर साधा भात आमटी खाऊ शकते, किंवा आमच्याकडे फोडणीचा भात आहे. आज भोगीच असं म्हणल्यानंतर सगळ्यांच्या घरी भोगीच असते. म्हणजे कसं आहे, भोगीच असते याचा अर्थ शेंगसोला उसळ फोडणीचा भात असतो या. तर पहिल्यांदा आमच्याकडे फोडणीचा भात आहे बरं का. या ठिकाणी वाटीत पण फोडणीचा भात आहे आणि खाली पण फोडणीचा भात आहे. तर आपण पहिल्यांदा फोडणीचा भात खात आहोत. फोडणीचा भात खाऊया आणि मस्तपैकी जेवण करूया. छान झालाय, मस्त झालाय, एकच नंबर झाला. पण या आता आपण एक घास खाणार आहोत. असं म्हणजे असं उपास असल्यावर करायचं असते, आणि उपास नसल्यावर काही खाल्लं तरी जमते, ज्याची त्याची इच्छा. शेवटी भात खाल्ल्यावर पोट भरल्यासारखं वाटतं, पण हे असं उपास असल्यावर करायचं असते. काय काय ना माहित नसेल तर जे जे आपणास ठावे ते सगळ्यांनाच सांगावे. त्यातनं ईश्वराची कृपा असावी आणि भक्ती मार्गाची इच्छा असावी. तर असं करायचं. तुम्हाला सांगत राहिलं आमचं जेवण लवकर काय होणार नाही, मग सांगायचं काय होणार नाही. तर आता आपण आता भाकरी मस्तपैकी खाऊया. तर आजचा प्रसाद तुम्ही पाहिलेला आहे भोगीचा, शेंगसोला आणि भाकरी मस्तपैकी खाऊया, आनंदात राहूया आणि बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भला असा गजर करूया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. सर्वांनी सर्वांना भोगीच्या लाख लाख शुभेच्छा. अनंत लाख लाख मोठ्या मोठ्या शुभेच्छा. सर्वांना सुखात ठेव, समाधानात ठेव ईश्वरा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, धन संपदा दे, सर्व काही सुख समृद्धी दे. सर्वांना सुखात ठेव, आनंदात ठेव, ऐश्वर्यात ठेव आणि सर्वांचं भलं कर, रक्षण कर, चांगलं कर, एक नंबर कर. तुझी इच्छा असेल तसं सर्वांचं चांगलंच कर. जशी भक्ती असेल तसं देव देणार आणि आपण पोट भरून जेवण करणार. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. Thank you. You are waiting, I am eating. Good night. नाही, गुड इटिंग. जय बाळूमामा.